बोलू
हां हां हां, सुरू सुरू.
बोलू हां.
हो, बोला ना.
सुरेश भट हा कवी
हं.
मराठी कवितेच्या इतिहासामधील एक महान कवी आहेत.
हां. हां.
त्यांनी आपल्या काव्यलेखनामधून एक जीवनमूल्याचे परिवर्तन मांडलेले आहे.
हां.
त्यांनी प्रामुख्याने लोकशाही जीवनमूल्ये, समाजवादी जीवनमूल्ये आणि सामाजिक जाणीवा यांना प्राधान्य दिले आणि या मानवतावादी आशयाला गझलेसारख्या वाङ्मय प्रकारामध्ये समर्थपणे बांधलं आणि हृदयस्पर्शी असं काव्यलेखन केलं. हे जे त्यांचं कर्तृत्व आहे, हे कर्तृत्व महाराष्ट्राच्याच भूमीमध्ये उगवलं आणि भारतभर झालं असं ते काव्य आहे. हाच कवी असा आहे की ज्याच्या काव्याच्या ओळी आंबेडकरी समाजाने आपल्या घराच्या भिंतीवर लिहिलेल्या आहेत, घरावर लिहिलेल्या आहेत. आणि म्हणून या कवीचं मूल्य हे वाङ्मयात जसं महत्त्वाचं ठरलं तसंच ते जीवनामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वाचं ठरलं. आणि म्हणूनच की काय, नागपूरसारख्या शहरामध्ये त्यांच्या नावानं एक भव्य असं सभागृह, कविवर्य सुरेश भट सभागृह हे बांधलेलं आहे. हे श्रेय फक्त महाराष्ट्रामधील त्यांच्या पिढीतील फक्त त्यांच्याच वाट्याला आलं, यावरून या कवीचं थोरपण हे मोठं वाटतं. आणि दुसरं असं की त्यांच्या गझलेचा हिंदी अनुवाद चक्रधर यांनी जो केलेला आहे तो सुद्धा अतिशय समर्पक अशा शब्दामध्ये, तरल अशा शब्दामध्ये त्यांनी तो केलेला आढळतो. हे त्यांचं सुरेश भटावरच्या संदर्भातलं जे प्रेम आहे, जो जिव्हाळा आहे, तो त्यांचा त्याच्यामधून व्यक्त होतो. सुरेश भट हे व्यक्तिमत्व असं आहे, इतक्या मोठ्या मनाचा हा कवी आहे की त्यांनी सर्वसामान्य आमच्यासारख्या नवीन कवींनासुद्धा त्या काळामध्ये ऐंशीच्या दशकामध्ये एक प्रोत्साहन दिलं आणि त्यांना लिहितं करून त्यांना संस्कार केले. म्हणजे जवळजवळ असं म्हणता येईल की त्यांनी त्यांच्यानंतरच्या दुसरी पिढी ही नागपूरमधलीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधील ही घडवली आणि त्यांच्या प्रेरणेतून अनेक कवींनी काव्यलेखन केलं, गझला लिहिल्या.
म्हणून हा कवी हा भाषेपुरता मर्यादित न होता तो भारतीय पातळीवर सुद्धा किंवा भारतीय वाङ्मयामध्ये सुद्धा महत्त्वाचा ठरावा असं त्यांचं कर्तृत्व आहे. इतकंच नव्हे तर त्यांनी लिहिलेली गीतं ही आकाशवाणीवरही आजही तितकीच लोकप्रिय आहेत आणि बाहेरच्या देशामध्ये सुद्धा त्यांची गीतं ही विमानतळासारख्या ठिकाणी वाजवल्या जातात, ऐकवल्या जातात, हे सुद्धा त्यांचं मोठेपण आहे. बस.